नमस्कार, आपण पाहत आहेत Solapur C M news network.
च्या वतीने किणी मंडळ येथे पाहणी केली असता शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे कुणी तलाठी सर्कल कुणी येऊन पंचनामा करायला तयार नाही.
तलाठी सर्कलवर तिथं कोणी येत नाही का?
तलाट्याला विचारल्यानंतर माझ्याकडे आठ गाय आठ गाव आहे, दहा गाव आहेत, कसं करायचं असं बोलत असते.
बरं, काय काय नुकसान झालेलं आहे? काय काय नुकसान झालेलं आहे तिथं?
पिकाचं नुकसान सगळे ए टू झेड उडीद गेलं आहे, सोयाबीन गेलं आहे, तूर गेलं आहे, लोकांचं पूर्ण ऊस ऊस सहित वाहून गेलं आहे. सगळे का माझ्याकडे व्हिडिओ आहेत ऑलरेडी.
बरं, तुम्ही आता सोमवारी निवेदन देणार आहे का?
तहसीलदार साहेबांना सोमवारी आम्ही अक्कलकोट तालुका ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून निवेदन देणार आहे. श्री उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने अल्पसंख्याक तालुका प्रमुख आयात जमादार.
किती शेतकरी लोकांच्या पिकात पाणी गेलं?
पूर्ण किणी मंडळ म्हणजे वीस गाव आले, त्या पूर्ण वीस गावांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
हे तलाठी सर्कलवर तिथं कोणी जात नाही का?
कोणी आले नाही त्यांनाच वीस दहा दहा गाव आहेत, पाच पाच गाव आहेत असं बोलते ते. विचारल्यानंतर बोलल्यानंतर करू लागलो, चालू आहे पंचनामा.
बरं, आपण कुठल्या पक्षामार्फत देणार आहे उद्या निवेदन कुठल्या?
आम्ही निवेदन देताना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या वतीने मी अल्पसंख्याक तालुका प्रमुख आयात जमादार यांनी निवेदन तहसीलदारला देणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना येण्यास आव्हान देतो. किणी मंडळ येथील शेतकरी अक्कलकोट तहसील समोर मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही माझ्याकडून विनंती आहे.
अक्कलकोट तालुक्यातील किणी मंडळ अक्कलकोट येथे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. सोयाबीन, तूर, उडीद, ऊस आदी पिकांचे नुकसान झाले. काही जनावरेही पाण्यात वाहून गेली. सर्कल तलाठी पंचनामा करण्यासाठी दुर्लक्ष करत आहेत. यासाठी सोमवारी अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आले. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी किणी मंडळ या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सोमवारी तहसीलदारांना निवेदन देण्यात येणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.